श्री ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा सांख्ययोग ओव्या दोनशे सव्वीस ते दोनशे पन्नास. श्री गणेशाय नमः. सुखी संतोषा न यावे, दुःखी विषादा न भजावे, आणि लाभालाभ न धरावे मना माझी. प्राप्त झालेल्या सुखाने आनंदीही होऊ नये अन जर दुःख वाट्याला आले तर त्याचा खेदसुद्धा मनात आणू नये. एथ विजयपण होईल की सर्वथा देह जाईल, हे आधींची काही पुढील चिंतावे ना. या युद्धात तुला विजय प्राप्त होईल का कदाचित तुला इथे मरण पत्करावे लागेल, याची तू आज वृथा किंवा चिंता करू नकोस. आपणया उचिता स्वधर्मे रहाटता, जे पावे ते निवांता साहोनी जावे. तू तुला क्षात्रधर्म पालन करताना उद्या जे काही तुझ्या वाट्याला येणार असेल त्याचा तू निमूटपणे स्वीकार कर. ऐसे या मने होवावे, तरी दोषू न घडे स्वभावे, म्हणोनी आता झुंजावे निभ्रांत तुवा. तू जर अशा प्रकारे मनोनिश्चय करून हे युद्ध केलेस तरी तुला कोणतेही दोष लागणार नाहीत. तेव्हा तू आता निशंक मनाने हा संग्राम करावास. उठ आणि युद्धास उभा रहा, युद्ध कर. हे सांख्यस्थिती मुकुलित, सांगितली तुज एथ, आता बुद्धियोगु निश्चित अवधारी पा. इतके सांगितल्यावर भगवान पुढे अर्जुनास असे म्हणतात की, अर्जुना, मी तुला हा असा इथवर ज्ञानयोग मार्ग सांगितला आहे. आता इथून पुढे मी तुला बुद्धियोग सांगतो, तो काय हे ध्यानपूर्वक ऐक. जया बुद्धियुक्ता जाहलिया पार्था, कर्मबंधू सर्वथा बांधू न पवे. अर्जुना, हे लक्षात घे की मनुष्य बुद्धियोगाला प्राप्त झाला की त्याला त्याच्या कृतकर्मबंधाची मुळीच बाधा होत नाही. जैसे वज्रकवच लेईजे, मग वर्षावो साहिजे, परी जैतेसी उरिजे अचुंबित. ज्याप्रमाणे अंगावर वज्रकवच चढवून संग्राम केला तर कोणतेही आघात सहन करून जसा अंती विजय मिळवता येतो.
तैसे ऐहिक तरी न नशे आणि मोक्षू तू ओरला असे जेथ पूर्वानुक्रमू दिसे चोखाळत. त्याप्रमाणे या लोकातले सुख नाहीसे झाले तरी परलोकातले मोक्षसुख त्या माणसाला अंतरत नाही. बुद्धियोगाने केलेले धर्मानुष्ठान पुढे खंड पडला तरी नष्ट होत नाही. कर्माधारे राहटीजे परी कर्मफळ न निरीक्षिजे जैसा मंत्रज्ञु बधिजे भूतबाधा. हे बघ अर्जुना, आपण आपल्या स्वधर्माप्रमाणे कर्म करावे, आचरण करावे, पण मनात मात्र कोणतीही फलापेक्षा करू नये. तसे केले म्हणजे ज्याप्रमाणे मांत्रिकाला भूतबाधा होत नाही. तियापरी जे सुबुद्धि आपु जालिया निरवधि हा असताची उपाधी आकळू न सके. त्याप्रमाणे फलरहित निरभिमान बुद्धीने कर्म करण्याची सद्बुद्धी ज्याला प्राप्त होते त्याला जन्ममरणाची उपाधी राहत नाही. जेथ न संचरे पुण्यपाप जे सूक्ष्म अति निष्कंप गुणत्रयादि लेप न लगती जेथ. ज्या बुद्धीला पापपुण्याची बाधा नाही, जी अतिशय सूक्ष्म पण तेवढेच निश्चल असते, सत्व, रज आणि तम यापैकी कोणताच गुण जिच्यात नसतो. अर्जुना ते पुण्यवशे जरी अल्पची हृदयी बुद्धी प्रकाशे तरी अशेषही नाशे संसारभय. अशी जी थोर सद्बुद्धी, ती ज्याला थोड्याशा पुण्याई जरी प्राप्त झाली तरी ती त्या सद्बुद्धिधारकाचे सारे संसारभय नाहीसे करते. जैसी दीपकळी का धाकुटी परी बहु तेजा ते प्रगटी तैसी सद्बुद्धी हे थेकुटी म्हणो नये. ज्याप्रमाणे छोट्याशाही दीपज्योतीचा प्रकाश मात्र मोठा पडतो, तशी ही सद्बुद्धी अल्प स्वल्प जरी असली तरी ती छोटी मानू नये. पार्था बहुती परी हे अपेक्षिजे विचारशुरी जे दुर्लभ चराचरी सद्वासना. अर्जुना, अरे अशी सद्बुद्धी लाभावी म्हणून ज्ञानी तिची वाट पाहत बसतात, कारण ती सहजासहजी प्राप्त होणारी गोष्ट नाही, तरी ती अतिदुर्लभ आहे. आणिका सारखी बहुवसू जैसा न जोडे परिसू का अमृताचा लेशू दैवगुणे. दगडांप्रमाणे परीस कुठेही अन मोठ्या प्रमाणात सापडत नाहीत, जसा अमृताचा लाभ हा नशिबात असल्याशिवाय मिळत नाही. तैसी दुर्लभ जे सद्बुद्धी जिये परमात्माची अवधी जैसा गंगेसी अधि.
निरंतर. त्याप्रमाणे जिला एका ईश्वरप्राप्तीवाचून अन्य कशाची अपेक्षा नसते ती सद्बुद्धी फार दुर्मिळ आहे. ज्याप्रमाणे गंगेचे पर्यवसान अखेर समुद्रातच आहे. तैसे ईश्वरावाचुनी काही जिये आणिक लाणी नाही ते एकची बुद्धी पाही अर्जुना जगी. त्याप्रमाणे जिला एका ईश्वरावाचून अन्य दुसरी प्राप्ती नाही ती बुद्धीही एकच आहे, सुबुद्धी. येर ते दुर्मती जे बहुधा असे विकरती तेथ निरंतर रमती अविवेकिये. तिच्याशिवाय अन्य सर्व या दुर्बुद्धीच होत, कारण त्याचे ठिकाणी नाना विकार उत्पन्न होतात. अन तसे असूनही अविवेकी लोक त्या तशा बुद्धीतच रमून राहतात. म्हणोनि तया पार्था स्वर्ग संसार नरकावस्था आत्मसुख सर्वथा दृष्ट नाही. अशा लोकांना प्रसंगी स्वर्ग, संसार किंवा नरक प्राप्त होतो, पण त्यांना आत्मसुखाची प्राप्ती होत नाही. वेदाधारे बोलती केवळ कर्म प्रतिष्ठिती परी कर्मफळी आसक्ती धरुनिया. असे लोक वेदांचा आधार घेतात, कर्ममार्गाचे श्रेष्ठत्व स्थापन करतात, कर्माचे आचरणही करतात. पण कसे तर ते कर्मफळाचा लोभ मनात ठेवून. म्हणती संसारी जन्मिजे यज्ञादिक कर्म कीजे मग स्वर्गसुख भोगिजे मनोहर. त्यांचे असे म्हणणे असते की मृत्युलोकी जन्म घ्यावा, विहित कर्मे आचरावीत अन आनंददायी स्वर्गसुख भोगावे. एत हे वाचुनी काही आणिक सर्वथा सुखची नाही ऐसे अर्जुना बोलती पाही दुर्बुद्धी ते. अर्जुना, खरे तर तीच त्यांची दुर्बुद्धी असते. त्यांना असे वाटते की त्या स्वर्गसुखाशिवाय अन्य दुसरे कोणते सुख हे नाहीच. देखे कामना अभिभूत होऊनी कर्मे आचरत ते केवळ भोगी चित्त देऊनिया. ही सर्व मंडळी केवळ भोगाच्या लोभाने कर्मफळावर कायम दृष्टी ठेवून सकाम सापेक्ष कर्मे करीत असतात. क्रियाविशेषे बहुते न लोपिती विधी ते निपुण होऊनी धर्मा ते अनुष्ठिती. अनेक प्रकारची धार्मिक अनुष्ठाने करून ती योग्य प्रकारे शेवटास नेण्यासाठी हे लोक फार दक्ष असतात, सर्व कर्मे नीट करतात.
परी एकची कुडे करिती, जे स्वर्ग कामू मनी धरिती, यज्ञपुरुषा चुकती भोक्ता जो. पण अर्जुना, ते एकच फार वाईट गोष्ट करतात की ते मनात स्वर्गप्राप्तीची इच्छा करतात अन यज्ञयागादिक कर्माचा जो भोक्ता त्या ईश्वराला मात्र हे लोक सोयीस्करपणे विसरून जातात.